Hello, 21 Days 21 Authors, welcome back. तर आज एका मित्राबद्दल तुम्हाला सांगणार आहे आणि त्याचं नाव आहे प्राजक्त देशमुख. कदाचित तुमच्यापर्यंत त्याचं नाव पोहोचलं असेल असं वाटतं. Sangeet Dev Bhabhi या नाटकाचा तो लेखक आणि दिग्दर्शक आहे. तर त्याचं Sangeet Dev Bhabhi हेच पुस्तक जे साहित्य अकादमीनी अवॉर्ड देऊन नावाजलं आहे, ते तुम्ही वाचावं अशी माझी इच्छा आहे. प्राजक्तचे अजून काही पुस्तकं आहेत जी त्यांनी म्हणजे एकांकिका लिहिलेल्या आहेत, त्यांनी काही नाटकं अजून लिहिलेली आहेत, तर तीही तुम्ही मिळून वाचावी. सुरुवातीला प्राजक्त आणि आम्ही सगळेजण ऑर्कुटच्या जमान्यापासून मित्र आहोत. तर तिकडे तो बरंचसं स्फुट लिहायचा. त्याच्या काही कविता आहेत. मी खूप इच्छा बाळगून आहे की त्याच्या कवितांचं पुस्तक लवकरात लवकर यावं. पण तुम्हाला त्याच्या कविता वाचायच्या असतील तर त्याच्या वॉलवर तुम्ही वाचू शकता, त्याच्या इंस्टाग्राम पेजवर तुम्ही वाचू शकता. सो अमेझिंग ऑथर, प्रचंड टॅलेंटेड. तो काही चित्रपटांचं लेखनही करतो आहे. देवबाभळी नाटक तर त्यांनी लिहिलंच आहे, प्लस वेड आणि मध्ये जे इंटरनॅशनल अक्लेम जी मूवी होती त्याचं पण लिखाण त्यांनी केलेलं आहे. तर अमेझिंग ऑथर आहे, ज्यांनी बऱ्याचशा गोष्टी आता नेक्स्ट लेवलला नेलेल्या आहेत. मूवीज प्लस सॉन्ग रायटिंग जसं आपण म्हणू शकतो, आणि पोएट्री तर त्याची अफाट आहे, त्याचं सादरीकरण अफाट आहे. त्याचे सध्या काही तो Rajhans Ek या नावाने काही प्रयोग होत आहेत एका त्याच्या नाटकाचे, ते तुम्ही अवश्य पाहावेत. त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः ॲक्टिंग केलेली आहे. तर काय आपण म्हणू शकतो की व्हर्सटाईल ज्याला आपण म्हणतो की तो ॲक्टिंग करतो, तो डिरेक्शन करतो, तो लेखन करतो, तो काय म्हणतात पोएट्री करतो आहे. हे सगळं सगळं तुम्ही वाचावं आणि अनुभवावं. ज्याला आपण म्हणतो की he is a legend in making असं म्हणू शकतो. सो तुम्ही ते अनुभवू शकता. देवबाभळीचे प्रयोग परत सुरू झालेत. तुम्ही पुस्तक आधी वाचा आणि मग तुम्ही त्या प्रयोगाला गेलात तरी चालेल, कारण काही जागा तुम्हाला अजून छान नाटकामध्ये पाहायला आणि अनुभवायला मिळतील असं मला वाटतं. So go get it. Devbabhali नावाचं पुस्तक आधी वाचा, प्राजक्त देशमुखने लिहिलेलं. Thank you.
सारे ही Authors के जो मैंने पढ़े हैं बुक मैंने बता दिए कुछ, बट उनके और बहुत सारे बुक्स है, तो ये पूरी लिस्ट आपको स्क्रीन पे मिल जाएगी. You can go and read them.